नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या चॅनलवर मी फक्त ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. बघा, आज ह्या सेशनमध्ये तुम्हाला हे चार काळ समजण्यास एक एक हजार एक टक्के तुम्ही फसता. येस, करेक्ट, तुम्ही फसता. ह्या चार काळांमध्ये तुम्ही खूप फसता, कारण की तो जो काळ आहे तुमचा फ्युचरचा काळ आहे. बघा, समजून घ्या, फ्युचरचा इथं एक स्ट्रक्चर दिलंय, हे प्रेझेंट आहे, हे पास्ट आहे आणि हे फ्युचर आहे. हे तुमचे मुख्य काळ किती? तीन आहेत. आणि हे असे टोटल तुमचे किती? बारा काळ आहेत. मग ह्यातला जो चौथा जो आहे म्हणजे तीन नंबरचा, त्याचे हे चार प्रकार. Okay, simple future tense, continuous future tense, perfect future tense आणि कंटिन्युअस परफेक्ट फ्युचर tense. हे जे चार काळ आहेत ह्याच्यामध्ये आपली नेहमी गडबड होते, कारण की सगळ्यात जास्त आपण फोकस कशावर करतो? सिम्पल प्रेझेंट, सिम्पल पास्ट आणि continuous present, continuous past, perfect present आणि परफेक्ट पास्ट. पण एक जी गोष्ट आहे ह्याच्यामध्ये फ्युचरमध्ये कॉमन आहे, काय कॉमन? काय? विल. बघा, हा विल ह्या मुख्य काळामध्ये पण येतो, हा फ्युचर काय मुख्य काळ. बघा, वाक्यरचना सांगतो, I will be there. इथं वापर काय केला आपण मुख्य काळासाठी? Will be वापरला, म्हणजे मी तिकडं असेल. काय? मी तिकडं असेल. आता हाच काळ का होतो तुमचा? Simple future tense. बघा फरक कसा होत जातो. Simple future tense, simple future tense मध्ये काय की तुम्हाला ह्या I will, आता इथं बी घेतलंय ना, तर इथं तुम्हाला वर्बचं फर्स्ट फॉर्म म्हणजे I will go there. काय इथं काय झालं? वर्बचं फर्स्ट फॉर्म आलं पुढं, आहे की नाही? हे लक्षात ठेवा. सिम्पल फ्युचर tense मध्ये काय येतं की विल नंतर वर्बचं फर्स्ट फॉर्म येतं, म्हणजे I will go there, मी तिकडं जाईन. आता ह्याच्यानंतर येतो तुमचा काय? Continuous future tense. आता ह्याच्यातली गडबड काय, बरेच जण काय करतात, कंटिन्युअस फ्युचर tense म्हणून सिम्पल फ्युचर tense वापरतात किंवा सिम्पल फ्युचर tense म्हणून कंटिन्युअस फ्युचर tense वापरतात. बघा ह्याच्यात काय, I will be, इथं बी आले सेम, पण त्याच्यानंतर तुम्हाला वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि त्याला I N G घ्यायचंय. I will be going there म्हणजे मी तिकडं जात असेल, म्हणजे क्रिया काय तुमची भविष्यात चालू आहे. मी जात असेल, मी खात असेल, मी लिहित असेल, मी विचार करत असेल. आलं लक्षात? त्याच्यानंतर येतं काय? Perfect future tense. काय? Perfect future tense. आता ह्याच्यातली गंमत पहा, I will have gone there.
I will have gone there म्हणजे इथं काय आलंय? सब्जेक्ट will have आणि नंतर व्ही थ्री. काय? सब्जेक्ट will have आणि V three. I will have gone there म्हणजे मी तिकडं गेलो असेल. I will have spoken there म्हणजे मी तिकडं बोललो असेल. बघा, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट कॉमन घ्यायची आहे. काय की बघा, इथं विल आलाय मुख्य काळामध्ये, इथं विल नंतर काय आलंय बघा, सगळीकडे will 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 आलंय का कॉमन. पण त्याच्या पुढे तुम्हाला नेमकं काय घ्यायचंय हे काळानुसार चेंज होत जातं. जसं की पहा, सिम्पल फ्युचर tense आहे तर इथं काय घेतलं? वर्बचं first form. Continuous future tense मध्ये will be घेऊन नंतर काय केले? वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि त्याला I N G. Perfect future tense मध्ये will have आणि नंतर काय विल घेतले, हॅव घेतल्यानंतर वर्बचं थर्ड फॉर्म घेतले. आता हे झालं टेन्सेसचं. आता अजून आपण एका महत्वाच्या पार्टकडे येऊ. बघा, तो म्हणजे काय की will have to. काय? Will have to. बघा, हे तुमचं हेल्पिंग वर्ब आहे, ह्याच्यामध्ये पण कॉमन काय आले? विल. बघा, प्रत्येक ठिकाणी विलचा अर्थ चेंज होत गेलेला आहे. आता इथं will have to चा अर्थ काय की मला, म्हणजे सॉरी, वाक्य बनवतो मग तुमच्या लक्षात येईल. I will have to go there म्हणजे मला तिकडं जावं लागेल. काय? मला तिकडं जावं लागेल. काय ह्याच्यामध्ये will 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 आणि विल. बघा, इंग्रजी ग्रामरमध्ये काय होतं की हे हा नक्की विल कुठला आहे, मग हेच आपलं कन्फ्युजन होतं. मग त्यासाठी तुम्हाला काय करायचं, त्याच्यानंतरचा पार्ट बघायचा आहे. जर त्याच्यानंतर जर बी आलं असेल आणि नंतर कुठलं एक्स वाय झेड ऑब्जेक्ट आलंय, वर्ब नाही, तर मग समजायचं की तो मुख्य काळातलं वाक्य आहे. आणि जर त्या विल नंतर डायरेक्टली वर्बचं फर्स्ट फॉर्म येत असेल तर मग समजायचं ते सिम्पल फ्युचर tense आहे. आणि जर will be, आता इथं बघा, इथं will be आणि इथं काय आलंय? वर्ब नाही आलं, पण इथं काय आलं? वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि त्याला I N G आलंय, बरोबर. आता इथं परफेक्ट फ्युचर tense, इथं विल नंतर काय आलंय? हॅव. बघा, इथं पण हॅव आले, पण इथं काय झालंय? टू आले हॅव नंतर. इथं टू आहे का? नाही, वर्बचं डायरेक्टली थर्ड फॉर्म आले. मग समजायचं की हे काय आहे तुमचं परफेक्ट फ्युचर tense आहे. आणि टू आलं असेल तर समजायचं की हे तुमचं काय आहे? Helping verbs. Okay, आता यातले अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे काय की हे जे कंटिन्युअस फ्युटे फ्युचर tense आहे ह्याचं पॅसिव्ह व्हॉइस बनत नाही, बनत नाही. काय बनत नाही, लक्षात ठेवा. Okay, continuous future tense passive voice बनत नाही. बाकीच्या सगळ्यांचं हे मुख्य काळाचं एक सोडलं, simple future, continuous future, sorry continuous नाही, सिम्पल फ्युचर आणि परफेक्ट फ्युचर tense यांचं पॅसिव्ह व्हॉइस बनतं. ओके, आलं लक्षात? आता ह्याच्यामध्ये अजून एक आहे शेवटचा काळ, कुठला लक्षात घ्या, कंटिन्युअस परफेक्ट फ्युचर tense. आता ह्याच्यातली वाक्यरचना पहा कशी आहे. I will have been going म्हणजे मी तिकडं जात आलो असेल. वन सेकंड, आपण जायच्या ऐवजी दुसरा घेऊ वर. I will have been speaking म्हणजे मी बोलत आलो असेल. बघ इथं विल नंतर काय आलंय, have been. आता इथं हॅव नंतर काय आले, इथं बीन आले, इथं टू आले आणि इथं डायरेक्टली वर्बचं थर्ड फॉर्म. ह्या तिन्ही मधलं कॉमन काय हे लक्षात ठेवा. टू आलं तर हेल्पिंग वर्ब्स आहे, नंतर हॅव नंतर बीन आलं आणि वर्बचं फर्स्ट फॉर्म आलं तर हे समजा कंटिन्युअस परफेक्ट फ्युचर tense आहे. आणि will have नंतर डायरेक्टली वर्बचं थर्ड फॉर्म आलं तर परफेक्ट फ्युचर tense आहे. हे नेहमी तुमचं बघा हे असं गोंधळ होत असतो, त्यासाठी ह्या चार काळांचं मी थोडंसं स्टडी करून स्टडी म्हणजे स्टडी करून तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केलाय. ह्याच्यामध्ये काय डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि असंच आपण एखादा इंग्रजी ग्रामरचा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.